या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
गुजरातनंतर आता महाराष्ट्रातही पेट्रोल दोन रुपयांनी तर डिझेल एक रुपयांनी आणखी स्वस्त करण्यात आले. मंगळवार मध्यरात्रीपासून हे नवे दर लागू करण्यात आले. यापूर्वी गुजरातमध्ये तेलावर लावण्यात आलेल्या व्हॅटमध्ये चार टक्क्यांनी कपात करण्यात आली होती. यानंतर तिथे पेट्रोलच्या किमतीत दोन रुपये त्र्याण्णव पैसे तर डिझेल दोन रुपये बहात्तर पैशांनी घट झाली होती. गेल्या आठवड्यात केंद्र सरकारने पेट्रोलियम उत्पादनांवर लावण्यात येणारी एक्साईज ड्युटी दोन रुपयांनी कमी केली होती. त्यानंतर सर्वसामान्य जनतेला फायदा मिळावा या उद्देशाने राज्य सरकारने देखील व्हॅटमध्ये कपात करावी असे आवाहन केंद्र सरकारने केले होते. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी करण्याबाबत राज्य सरकारने मंगळवारी घोषणा केली. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईसह इतर ठिकाणी पेट्रोलवर पंचवीस टक्के व्हॅट लावला जातो. या व्यतिरिक्त संपूर्ण राज्यात अकरा रुपये प्रति लिटर इतका सरचार्जही घेतला जातो. याबरोबर मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत डिझेलवर एकवीस टक्के आणि इतर राज्यात बावीस टक्के व्हॅट लावला जातो. तर संपूर्ण राज्यात डिझेलवर दोन टक्के सरचार्ज लावला जातो. डिझेल आणि पेट्रोलवरील व्हॅटमुळे सरकारला तब्बल एकोणावीस हजार कोटी रुपयांचा महसूल मिळतो. त्यामुळे राज्यात पेट्रोलवरील मूल्यवर्धित कर दरात दोन रुपये प्रति लिटर आणि डिझेलवरील कर दरात एक रुपया प्रति लिटर घट करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
पेट्रोलचे दर काल मध्यरात्री म्हणजे काल अकरा तारखेला दोन रुपये दोन पैशाने कमी झाले आणि आता पेट्रोलचे दर दोन तीन दिवसापासून कमीच व्हायला सुरू झाले, दहा वीस पैशांनी, पन्नास पैशांनी. पण काल मध्यरात्री डायरेक्ट दोन रुपयांनी कमी झाले आणि वाढत चालले होते, आता इथून पुढं कमी होऊ राहिले.